मनाच्या श्लोकाची ही पहिली ओवी आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. समर्थांनी या मनाच्या श्लोकामध्ये आपल्या मनाला बोध केला आहे. हे मानवी मन म्हणजे एक अद्भुत असं रसायन प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्याला आढळून येतं. या मानवी मनामध्येच ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता आहे. या ज्ञान ग्रहण करण्याच्या क्षमतेला समर्थांनी गणपती असं नाव दिलेलं आहे. ज्याप्रमाणे मानवी मनामध्ये ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता आहे, त्याचप्रमाणे हे मानवी मन जसं मानवामध्ये विकसित होतं तद्वत तसंच मन या संपूर्ण विश्वाला देखील व्यापून उरलेलं असतं. मन हे जाणीवेचं प्रगटीकरण आहे आणि ही जाणीव या सगळ्या विश्वरूपामध्ये अखंड व्यापून उरलेली असते. मन हे त्याचं व्यक्त रूप आहे, तर जाणीव हा एक प्रकारचा नेटवर्क आहे. या जाणीवेच्या आधारावर या विश्वामध्ये सगळ्या गोष्टी, सगळ्या घडामोडी चालत असतात. सूर्यामध्ये तेज येणं, चंद्रामध्ये शीतलता येणं, पृथ्वी फिरणं, हे ब्रह्मांडाचा सगळा व्यवहार चालणं, हे सगळं या जाणीवेचं अधिष्ठान आहे. या जाणीवेवरती हे सगळं विश्व उभारलं गेलेलं आहे. अशा जाणीवेला समर्थ मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, कारण की ही जाणीव निर्माण झाली म्हणून हे विश्व निर्माण झालं. अशा या निर्गुणाच्या सुरुवातीचा असा हा गणपती, असा हा गणेश, अशा या गणेशाला समर्थ वंदन करतात, कारण की त्याच्या कृपेशिवाय, त्याच्या आशीर्वादाशिवाय मनुष्य हा बुद्धी ग्रहणच करू शकत नाही. आणि म्हणून आपल्याकडे गणपतीला बुद्धिदाता देखील म्हटलं जातं. गंमत अशी आहे की जरी बुद्धी प्राप्त झाली तरी ती बुद्धी जर कृतीमध्ये उतरली नाही, आचरणात आली नाही, तर त्या बुद्धीला काही अर्थ नसतो. आणि या विश्वामध्ये ज्ञान ग्रहण करण्याच्या क्षमतेबरोबरच ती कृतीमध्ये उतरवण्याची पात्रता येणं देखील तितकंच महत्वाचं आहे. आणि ती कृतीमध्ये येण्याची पात्रता ही केवळ शारदेच्या रूपाने या विश्वामध्ये आहे. शारदा ही क्रियाशील आहे, तर गणपती हा निश्चळ आहे. त्यामुळं गणेशाबरोबरच समर्थांनी शारदेला देखील वंदन केले की जेणेकरून जे ज्ञान मला प्राप्त होईल ते माझ्या कृतीमध्ये उतरू दे. याला त्यांनी चत्वार वाचा असं म्हटलेलं आहे. चार वाचा, मनुष्यामध्ये चार वाचा असतात. आपण जे आता बोलत आहोत ते वैखरीने बोलत आहोत. या वैखरीच्या माग शब्द निर्माण करणारी मध्यमा आहे, त्या मध्यमेच्या खाली अर्थ निर्माण करणारी पश्चंती आहे. आणि पश्चंतीच्या मुळाशी आपल्या जीवनामध्ये ज्ञानरूपाने वसणारी शारदा ही परावाणिनी आहे. अशा या चार वाणी, या चार वाणींना देखील जी शारदा स्फूर्ती देते, त्याच्यातून कृती करून आणते. आणि या सगळ्या विश्वामध्ये सगळ्या कृती या बोलण्यातून निर्माण होत असतात. त्यामुळं आपलं बोलणं आणि आपलं आचरण जर एकत्र चाललं तर शारदेची खऱ्या अर्थाने कृपा होते. आणि खरी कृपा म्हणजे काय, तर गणपती आणि शारदा यांच्या कृपादृष्टीने जो यांच्याही पलीकडे अनंत पसरलेला परमात्मा आहे, जो राघव आहे, जो अनंत आहे, अशा या अनंताचा शोध या शारदा आणि गणेशाच्या आधाराने घेणं हे मनाच्या श्लोकाचा खरा अर्थ आहे. श्रीराम.